नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे विविध मागण्यांसाठी पुणे आयुक्त दालनासमोर ठिय्या आंदोलन. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक, प्राथमिक, माध्यमिक यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. संच मान्यतेबाबत हे आंदोलन होते. संच मान्यतेबाबत सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार सर्व शाळांना वाढीव टप्प्याच्या आदेश व त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना वाढीव टप्पा वाढीचे आदेश तात्काळ निर्गमित करावेत, अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच अघोषित असणाऱ्या सर्व शाळा व तुकड्या यांची यादी घोषित करण्यात यावी. गेली अनेक वर्षे या याद्या विनाकारण प्रलंबित ठेवल्या आहेत. याबाबत शासन स्तरावर आदेश आल्यावर हा निर्णय घेतला जाईल, असे यावेळी सांगण्यात आले. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी, अशी विनंती कृती समितीच्या वतीने करण्यात आली. यावेळी खंडेराव जगदाळे सर, जनार्दन दिंडे, सुनील पानसरे, राम कराड, सचिन गायकवाड, युवराज भोगम, संदीप कांबळे, सचिन आंबी, शशिकांत शिर्के, भानुदास गाडे, अमोल पाटील, विकास पवार, संजय शिर्के, अभिजित आपटे, संतोष पाटील, मच्छिंद्र जाधव, विनोद कोठावळे, संजय चावरे, मुकुंद चव्हाण, दिलीप जाधव, प्रेमकुमार बिंदगे, परमेश्वर शिंदे, नोबेश गावे, सुधाकर चव्हाण, देशमुख sir, Pande sir, Shakeel Danwade, Bandar sir, Sandeep Khetar, Sawantmali यासह शेकडो शिक्षक उपस्थित होते, अशी माहिती संघटनेचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे दिली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.